स्वर्गीय संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली आणि या हत्येचा, खंडणीचा, अपहरणाचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच आहे हे आता आरोपपत्रामध्ये म्हटलेलं आहे. cid च्या अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने 80 दिवसांमध्ये हे आरोपपत्र तयार केलं, जो वेग दाखवला त्याच्याबद्दल जरी वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या जात असल्या तरी हे आरोपपत्र माहितीच्या पुराव्याच्या आधारे तयार केलेलं आहे. त्या प्रकारचे व्हिडिओ असतील, जाब जबाब असतील, हे नोंदवून ते तयार केलेलं आहे आणि जे आता कोर्टामध्ये सादर करण्यात आलेलं आहे. आता सुरेश धस यांनी ही हत्या आणि जे मारेकरी आहेत त्यांच्याबद्दल स्पष्टता व्यक्त करत विधानसभेच्या सभागृहापासून तर अगदी आक्रोश मोर्चापर्यंत वेगवेगळी वक्तव्य केली होती. आता धनंजय मुंडे यांना अजित पवारांनी आठवण करून दिलेली आहे की नैतिकता असेल तर तुम्ही राजीनामा द्यावा असं धस यांनी म्हटलेलं आहे. प्रत्यक्षात वाल्मिक कराड हा माझ्या जवळचा माणूस आहे असं स्वतः धनंजय मुंडे यांनी कबूल केलं होतं. आता 19 जून 2024 रोजी सातपुडा शासकीय बंगल्यावर मुंबईच्या जी खंडणीची बैठक झाली होती त्या बैठकीला स्वतः धनंजय मुंडे उपस्थित होते हे सुरेश धस यांनी पुण्याच्या आक्रोश सभेमध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे. आता त्याची कितपत दखल सरकारी वकील उज्ज्वल निकम घेणार हे येणारा काळच सांगेल. आता तो काळ काही फार मोठा लांब नाहीये, लवकरच ती सगळी सुनावणी आणि हे सुरू होईल. कारण की स्वतः मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी 80 दिवसांमध्ये जसं आरोपपत्र दाखल केलेलं आहे त्याचप्रमाणे आम्ही न्यायालयाला विनंती करू की या प्रकरणाची, या हत्येची एकूणच सामाजिक संवेदनशीलता लक्षात घेऊन फास्ट ट्रॅकवर याची सुनावणी सुरू करावी अशी विनंती करणार आहोत असं devendrafadanvis यांनी सांगितलेलं आहे. आता सुरेश धस हे सत्ताधारी पक्षाचे आहेत, devendrafadanvis यांचा त्यांना आशीर्वाद आहे. मग धनंजय मुंडे यांची घेतलेली 2 वेळेची भेट, मग या संबंधी कुणी षडयंत्र आखलं, ते पंकजा मुंडे, बाळासाहेब आजबे की अजून कोणी, असं याचं अजून प्रश्नचिन्ह जरी असलं तरी आज सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्याबद्दल अतिशय असं आक्षेपार्ह म्हणजे पंकजा मुंडे यांच्या दृष्टिकोनातून वक्तव्य केलेलं आहे. त्यासंबंधी आपण एकूणच या प्रकरणाविषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. हे बघा, संतोष देशमुख यांची हत्या ज्या प्रकारे झाली आणि त्यामुळं सगळ्या महाराष्ट्राचं सामान्य मन जे आहे, जनसामान्यांचं मन, आता राजकारण्यांचं किती मन हेलावलं गेलं वगैरे तो भाग वेगळा आहे, परंतु सर्वसामान्यांना मनाला वेदना देणारी ही हत्या. आणि या हत्येमध्ये साक्षात कॅबिनेट मंत्री, कॅबिनेट दर्जाचे धनंजय मुंडे यांचा खास चेला, साथीदार, करता धरता त्यांचा कन्हैया हा वाल्मिक कराड याच्या पाठीशी आहे. हे ज्या वेळेला बोललं जायला लागलं तेव्हा वाल्मिक कराड हा सगळ्या राजकीय नेत्यांना पुरून उरलेला आहे. त्या अर्थाने त्याच्याकडे हजारो कोटीची संपत्ती आहे आणि त्यामुळं त्याच्यावर त्याला पकडलं जाईल की नाही हे बोललं जात होतं. त्याच वेळेला सुरेश धस यांनी धाडस केलं, ते बोलायला लागले आणि ते आतापर्यंत तरी थांबलेले नाही. आता मध्ये त्यांचा धनंजय मुंडे भेटीचा एक प्रसंग होऊन गेलेला आहे, त्याच्याविषयी आपण बोलणारच. पण वाल्मिक कराडचं नाव सुरेश धस यांनी ज्या जोरकसपणे घेतलं आणि ते मुद्दा लावून धरला, भलं काल बाळासाहेब आजबे असतील किंवा इतर कुणी असतील की मंजली कराड यांनी म्हटलेलं आहे की याच सुरेश धस यांना आम्ही निवडणुकीच्या काळात मदत केलेली आहे, परंतु सुरेश धस आज यांनी एक मुद्दा फार प्रकर्षाने मांडलेला आहे. काय म्हणलेलं आहे की मी पहिल्यापासून वाल्मिक कराडचं नाव घेत होतो, मी वाल्मिक कराडला भेटलेलो आहे, परंतु ही जी हत्या आहे याचं कुणीच समर्थन करू शकणार नाही आणि ज्या पद्धतीने हत्या झालेली तर ते करूच शकणार नाही. मग ज्या वेळेला हे सगळं खंडणी आवादा कंपनीच्या याच्यामध्ये झालेलं प्रकरण याचा उल्लेख करत असताना धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर, सातपुडा बंगला जो आहे शासकीय बंगला मुंबईचा, तिथं कशी बैठक झाली, शुक्ला नावाचा अधिकारी कसा तिथं होता, नितीन बक्कड कसा होता, हे सगळं त्यांनी बोललेलं आहे. नितीन कुलकर्णी PA असेल वाल्मिक कराडचा, जोशी धनंजय मुंडेंचा PA असेल, हे सगळं वर्णन केलेलं आहे. मग आता प्रश्न या क्षणाला असा आहे की आरोपपत्र आता दाखल झालेलं आहे, म्हणजे 28 मेला सुनील केदू शिंदे यांनी दाखल केलेली तक्रार आवादा कंपनीच्या वतीने, तिथपासून तर अगदी सगळ्या या 31 डिसेंबर वाल्मिक कराड शरण ही पर्यंतचा घटनाक्रम काही पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही, पण या दरम्यानच्या काळामध्ये जे घडलेलं आहे हे सगळं लक्षात घेऊन ते आरोपपत्र तयार करण्यात आलेलं आहे. मग 29/11 ते व्हिडिओ असतील, बाकीच्या हॉटेलमधले व्हिडिओ असतील, वाशीचा व्हिडिओ असेल, सगळीकडचे व्हिडिओ असतील, ते सगळे दिलेले आहेत. आणि इतकंच नाही तर ती क्रूर हत्या केल्यानंतर ते आरोपी कसे फिदी फिदी हसत होते, म्हणजे कुठलं क्रौर्य त्यांच्या वर्तणुकीतून दिसायला मिळालेलं आहे, हा सगळा व्हिडिओ कोर्टामध्ये आता दाखल झालेला आहे.
आता वाल्मिक कराड याच्यावर आपल्याला जे वाटत होतं की त्याला हत्येच्या संदर्भात गुंतवलं गेलेलं आहे का, तर ती हत्या ही त्याच्याच सांगण्यावरून केलेली आहे. तो कसा त्या सुदर्शन घुलेच्या मोबाईलवरून, विष्णू चाटेच्या मोबाईलवरून कसं सांगत होता, हे सगळं वर्णन त्या 1500-1600 पानाच्या त्या आरोपपत्रामध्ये केलेलं आहे. आता बघा अजित पवारांची काय पंचायत झालेली आहे. आता अजित पवारांची पंचायत अशी झालेली आहे की आरोपी क्रमांक 1 वाल्मिक कराड हा लाडकी बहीण योजनेचा प्रमुख, आरोपी क्रमांक 2 विष्णू चाटे हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा तालुक्याचा अध्यक्ष. मग याच्यामध्ये devendrafadanvis यांनी अतिशय तटस्थपणे गुन्हेगारीची पाळंमुळं खणून काढण्यासाठी SIT पोलिसांना तसे अधिकार दिले आणि त्यामुळं अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या जवळपास 24 ते 40 पदाधिकाऱ्यांची चौकशी झाली होती. मग याच्यावर आता <clears throat> कुणालाही माफ केलं जाणार नाही, कुणीही त्याच्यामध्ये असो त्याला फासावर लटकेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, असं वक्तव्य मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी वारंवार केलेलं आहे. आणि आता सुरेश धस यांनी जसे मुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिलेले आहेत तसे मस्साजोगचे लोक आता देखील धन्यवाद देऊ शकतात. अर्थात त्यांना जे वाटतंय की सह आरोपी म्हणून जे पोलीस आहेत, आपण सकाळी याविषयी बोललेले की कोण कोणते सगळे सह आरोपी आहेत, सुरेश धस देखील बोललेले आहेत, तर ते सगळे सह आरोपी केले जातील का? मग त्याच्यामध्ये ते बाकीचे पोलीस सोडून जे इतर जे आहेत, म्हणजे शिवलिंग मोराळे 2231 नंबरची त्याची ती गाडी, डॉक्टर संतोष वायबसे यांनी केलेली मदत, हे सगळं लक्षात घेतलं जाईल का? आता याचे सगळे जे आपण गोष्टी बाजूला केल्या तर याच्यामध्ये आपल्याला धनंजय मुंडे यांना म्हणजे साक्षीदार म्हणून न्यायालयामध्ये उभं केलं जाईल का, हा खरा प्रश्न आहे. कारण की बघा की जसं आपण सुरुवातीला बोललेलो आहोत की सुरेश धस यांनी त्या बंगल्यावर झालेली मीटिंग अगदी सातपुडा बंगल्यावरचीच मीटिंग नाही, तर स्वर्गीय पंडित अण्णा मुंडे यांनी जो बंगला बांधलेला आहे त्या बंगल्यावर देखील ही बैठक झालेली आहे, 2-4 बैठका झालेल्या आहेत. मग ह्या धनंजय मुंडे यांना माहित नाहीत का? मग जर वाल्मिक कराड आता खंडणी, अपहरण आणि हत्येच्या प्रकरणात मुख्य सूत्रधार म्हणून मकोका अंतर्गत त्याला जबाबदार धरलेलं आहे, आरोपपत्र केलेलं आहे, मग हा वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर बसून खंडणीच्या बैठका घेत होता आणि एका बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित होते. मग आता धनंजय मुंडे हे साक्षीदार म्हणून न्यायालयामध्ये उभे राहतील का, हा प्रश्न आहे.
सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचा जो सगळा इतिहास आहे, त्यांनी जे खटले लढलेले आहेत, जिंकलेले आहेत, सगळं त्यांनी जे काही कर्तृत्व गाजवलेलं आहे, तर त्याच्यावर विश्वास ठेवून मस्साजोगच्या लोकांची विनंती होती की त्यांना सरकारी वकील म्हणून नेमावं आणि मग ते नेमण्यात आलेलं आहे. आता सरकारी वकील उज्ज्वल निकम हे धाडस करणार का? धनंजय मुंडे यांना साक्षीदार म्हणून त्यांना बोलवणार का, हा प्रश्न आहे. अर्थात सुनावणीच्या वेळेला कोणाचे काय अधिकार असतील, काय असेल, हे सगळं निकम ते सांगत राहतील एक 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 एक. मग आता जर धनंजय मुंडे नैतिकतेच्या कारणावरून राजीनामा द्यायला तयार नाही, ते आजारी आहेत वेगवेगळ्या याच्यामुळं, त्यांचं डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, गळ्याला त्रास होतोय, वेगवेगळे काय त्यांचे त्यांनी सांगितलेले की त्यांना 2 मिनिटं बोलणं देखील मुश्किल आहे, अशा पद्धतीचं ते त्यांनी जाहीर केलेलं आहे. आता अर्थसंकल्पीय अधिवेशन तयार होईल, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री devendrafadanvis पुन्हा एकदा निवेदन करतील या विषयावर, कारण की विरोधी पक्ष नेत्यांनी असं सांगितलेलं आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाल्याशिवाय विधिमंडळाचं हे अर्थसंकल्पीय अधिवेशन आम्ही सुरू होऊ देणार नाही असं म्हटलेलं आहे. नेमकं काय होतं हे दिसेल. आता शेवटी जाता जाता आपल्याला सगळ्यांची उत्सुकता जी आहे की सुरेश धस हे पंकजा मुंडे यांच्याबद्दल काय बोललेले आहेत. पंकजा मुंडे यांना पुण्यामध्ये पत्रकारांनी विचारलं की आता आरोपपत्र हे समोर आलेलं आहे, त्याच्यामध्ये वाल्मिक कराड हा कसा मुख्य सूत्रधार आहे स्पष्ट झालेलं आहे, आपली पहिली प्रतिक्रिया काय? तर त्यांनी अर्थातच प्रतिक्रिया द्यायला नकार दिलेला आहे. ते आरोपपत्र अजून माझ्याकडे आलेलं आहे, मी ते वाचलेलं नाही आणि माझं ते काम नाही, ते काम गृह खात्याचं आहे. मुख्यमंत्री devendrafadanvis हे चांगलं काम करत आहेत, त्यांना मी धन्यवाद देते वगैरे असं ते म्हटलेलं आहेत. आणि या हत्येबद्दल काय, तर मी 12 डिसेंबरला म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त जो काही मेळावा झाला होता त्या मेळाव्यात सगळं बोललेलं आहे असं ते म्हटलेलं आहे. मग आता सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांचं राजकीय वैर जे आहे, म्हणजे ज्या वेळेला आष्टीमध्ये कार्यक्रम झाला, शासकीय कार्यक्रम, त्या कार्यक्रमामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून पंकजा मुंडे ह्या उपस्थित होत्या. मग सुरेश धस यांनी काय त्यांना वक्तव्य करायचे की देवेंद्र बाहुबली वगैरे त्यांनी वक्तव्य केलं. त्याच्यानंतर पंकजा मुंडे ज्या वेळेला बोलल्या त्यावेळेला म्हटल्या, तुम्ही जर मुख्यमंत्री devendrafadanvis यांना देवेंद्र बाहुबली म्हणताय तर तुम्ही मला एकेकाळ शिवगामी असं म्हटलेलं आहे, त्याच्यामुळे मी शिवगामी आहे. आणि मग devendrafadanvis यांच्याकडे बघताना माझा ममत्व भाव जागृत झालेला असं ते म्हटलेलं आहे. मग हा कार्यक्रम सगळं झाल्यानंतर सुरेश धस यांना विचारण्यात आलं की आता तुमचं राजकीय वैर संपलं का? ते म्हटले अजिबात संपलेलं नाही. याच्यावर ते बरंचसं बोललेलं आहे. मग जर पंकजा मुंडे प्रतिक्रिया देत नाहीयेत आरोपपत्रासंबंधी, तर सुरेश धस आपल्याला काय वाटतं असा प्रश्न IBN लोकमतने त्यांना विचारला. त्यावर ते असं म्हटले, बहुतेक त्यांना त्या गोष्टीचं समर्थन करावं वाटत असेल.
आणि मग त्यांनी ते वाक्य पुन्हा दुसऱ्या पद्धतीने म्हटलं. खरं तर त्या जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्याच्या नेत्या आहेत, त्यांनी तर प्रतिक्रिया द्यायलाच पाहिजे. आता त्या का बोलत नाहीत हे मी काही सांगू शकत नाही. अशा पद्धतीने सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांना टोला लावलेला आहे. तर त्यांच्या पंकजा मुंडे यांनी माझा विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार केला नाही, त्यांनी अपक्षाची शिट्टी वाजवली असं जे त्यांना वाटतंय तसं ते बोलून दाखवतात आहे. तो राग कारणीभूत आहे की अलीकडच्या काळामध्ये धनंजय मुंडे यांची घेतलेली भेट जी लीक झाली बातमी, मग ती लीक करण्याचं षडयंत्र कुणी केलं होतं हे दाखवण्याचा काही त्यांचा प्रयत्न आहे का? म्हणजे एकीकडे आता हे मुंडे बंधू भगिनी आणि सुरेश धस, पुन्हा बाळासाहेब आजबे, हे सगळं महायुतीतलं राजकारण सुरू राहील. विरोधक जे आहे शरदचंद्र पवार गटाचे खासदार असतील, आमदार असतील, सगळे नेते असतील, खासदार सुप्रिया सुळे असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सगळे नेते असतील आणि महायुतीतली शिवसेना म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री eknathshinde यांची शिवसेना ती जी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहे. एकूण राजकारण आता कोणत्या दिशेला जाईल हे कळेल. या राजकारणापेक्षा, या हिळीस राजकारणापेक्षा प्रत्यक्ष मारेकऱ्यांच्या संदर्भात न्यायालय कोणत्या प्रकारे निवाडा करतंय आणि मारेकऱ्यांना कसं फासावर लटकवतंय, त्यासाठी किती काळ घेतय हे याबद्दल लोकांना अधिक उत्सुकता आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.